हजार रुपये.
एकवीसशे करा.
पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे
सव्वीसशे रुपये.
तीन हजार.
रुपये, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, एकावन्न बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये,
तीसशे करा, बत्तीसशे करा, तेहतीसशे करा, चौतीसशे
चौतीसशे करा.
एकावन्न चौतीसशे रुपये, एकावन्न पस्तीसशे रुपये, एकावन्न रुपये, छत्तीसशे रुपये, एकावन्न सदोतीसशे रुपये, एकावन्न रुपये, अडतीसशे रुपये, एकावन्न एकोणचाळीसशे रुपये,
छत्तीसशे. चौतीसशे करा. एकोणचाळीसशे करा.
चार हजार करा, एक्केचाळीसशे.
चार हजार रुपये, एकावन्न रुपये, एक्केचाळीसशे रुपये,
एकावन्न करा.
एकावन्न करा.
एकावन्न रुपये, बेचाळीसशे रुपये,
करा बेचाळीसशे रुपये.
एकावन्न
बेचाळीसशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, त्रेचाळीसशे रुपये, त्रेचाळीसशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर,
लिहा त्रेचाळीसशे रुपये. वीस पन्नास
चव्वेचाळीसशे.
चव्वेचाळीसशे, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे एकावन्न
एकावन्न.
लिहा शेहेचाळीसशे रुपये.
रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, शेहेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे पन्नास रुपये,
पन्नास.
साठ करा.
साठ रुपये, सत्तर, सत्तेचाळीसशे रुपये,
सत्तेचाळीसशे.
अकरा करा.
एक्कावन्न रुपये, एकसष्ट रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये, एकोणपन्नासशे रुपये,
लिहा एकोणपन्नासशे रुपये.
पन्नास.
एकोणपन्नासशे पन्नास रुपये, पाच हजार रुपये,
करा पाच हजार रुपये.
पन्नास.
पाच हजार पन्नास रुपये, एकावन्नशे रुपये,
एकावन्नशे करा.
एकावन्न आपले.
एकावन्नशे आणि एकावन्न रुपये, एकावन्नशे एकावन्न रुपये.